ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिता आता कॅनडाला चाललेली असते. हे पाहून सायली लगेच तिच्यासाठी साखरदही घेऊन येते आणि ती लगेच अस्मिताजवळ येऊन तिला बोलते की अस्मिताताई, तुम्ही परदेश प्रवासाला चालला आहात ना, हे घ्या, परदेश प्रवासाला जाताना दही साखर खायचं असतं. आता ती दही साखर घेऊन येते, पण अस्मिता मात्र तिला जोरात धक्का देते आणि लगेच अर्जुन हा सायलीला सावरतो. त्यानंतर सायली ही लगेच अर्जुनला इशारा करते की मला काहीही झालं नाही. त्यानंतर इकडे अस्मिताही बोलते की जाऊ दे, मला इथे खूप बोर होतंय, असं बोलून मी आता इथून जातेच, असं ती बोलून आता तिथून निघते. त्यावेळी पूर्णाजी आणि कल्पना या नीट जा आणि पोहोचल्यावरती फोन करायला विसरू नको, आता असं बोलत तिच्या पाठोपाठ तिला घालवण्यासाठी सर्वजण जातात. तर इकडे सायली तिच्या हातामध्ये जे दही साखरेचं भांडं होतं ते आता ती ठेवण्यासाठी किचनमध्ये गेलेली असते. तर इकडे विमल मावशी लगेच सायलीकडे पाहून हसत असते. त्यानंतर अर्जुनही तिच्या पाठोपाठ किचनमध्ये जातो व आता घरातील सर्वच अस्मिताला सोडून पाठीमागे आलेले असतात. त्यानंतर अर्जुन लगेच नव्या नवरीने घरामध्ये आल्यानंतर गोडाचा काहीतरी प्रसाद बनवला पाहिजे देवासाठी असं बोलत असतो. त्यावेळी तो सायलीला सांगतो की मिसेस सायली, तुम्ही आज देवासाठी आणि घरातल्या सर्वांसाठीच गोडाचा शिरा बनवा. लगेच सायलीही बोलते की हो, मी आत्ताच रवा भाजायला घेते, सर्वांना आवडेल असा साजूक तुपातला शिरा मी आज करते. ती असं बोलताच लगेच कल्पनाही बोलते की अजिबात नाही, माझ्या किचनमध्ये मला दुसरा कोणी आलेलं अजिबात चालणार नाही आणि ये आत्ताच ऐकून घे, हे तुझं किचन नाही, त्यामुळे तू या किचनमध्ये पायही ठेवायचा नाहीस. अर्जुन आता लगेच सायलीची बाजू घेतो आणि बोलतो की मम्मा, मग आम्ही जेवायचं काय, आम्ही काय करायचं आणि तुम्ही एवढ्या लवकर विसरलात का मिसेस सायलींच्या हाताच्या जेवणाची चव? असं बोलत तो आता लगेच अश्विनकडे पाहतो आणि अश्विनला बोलतो की अश्विन, तुला तर मिसेस सायलींच्या हातचा पालक पनीर किती आवडायचा, तू तर बोटं चाटून खात होतास. आता तो सर्वांनाच असं बोलू लागतो की तुम्हाला मिसेस सायलींनी केलेलं जेवण किती आवडायचं, मग तुम्ही आता लगेच असं का बोलत आहात? मिसेस सायली जेवण करतील आणि तेही याच किचनमध्ये. इकडे आता लगेच अर्जुनचे बाबा हे बोलतात की अर्जुन, मला या घरामध्ये अजिबात तमाशा नको आहे, जे काही आहे ते शांतपणे बोलून सोडू. त्यावेळी कल्पना बोलते की जर तुम्हाला जेवण करायचं असेल तर माझ्या किचनमध्ये करायचं नाही. मग आता अर्जुन बोलतो की मग एक चांगली ट्रिक आहे, थांबा आपण तेच करूया, म्हणजे शांतपणे सर्व होईल. अर्जुन आता बाहेर जातो आणि बाहेर जाऊन चूल मांडण्यासाठी काही दगड घेऊन येतो. त्यानंतर तो आता घरामध्ये चूल मांडत असतो. हे पाहून आता सायलीच्या मनामध्ये विचार आलेला असतो की हे आता नक्कीच काहीतरी वेगळं करणार, त्यामुळे घरचे अजून चिडणार, मला माहिती आहे आता ह्यांना कसं थांबवायचं. आता सायलीही बोलत असते की अहो तुम्ही काय करताय, पण इकडे अर्जुन तिचं मात्र काहीच ऐकून घेत नाही व अर्जुन आता चूल मांडू लागतो. त्यानंतर पूर्ण आजी लगेच बोलतात की अर्जुन, तुझं हे काय चाललंय सगळं, आपल्या या घरामध्ये तू चूल का मांडत आहेस, त्यामुळे आपल्या सगळ्या पेंटिंग्स खराब होतील, तुला माहिती आहे ना चुलीचा धूर केवढा होतो. आता लगेच अर्जुन बोलतो की मग तुम्हाला मिसेस सायलींना या किचनमध्ये येऊन द्यायचं नाही तर मी जेवणार काय, खाणार काय, आणि मी जर बाहेरचं खाल्लं तर मला ॲसिडिटी होईल आणि त्यामुळे मी जर मेलो तर. आता पूर्णाजी बोलतात की अर्जुन तोंडाला येईल ते बोलत जाऊ नको. आता लगेच कल्पना बोलते की तुमच्या दोघांचं जेवण करण्यापुरतं सायली या किचनमध्ये येऊ शकते, पण जेव्हा आम्ही या किचनमध्ये नसेल तेव्हाच सायलीने या किचनमध्ये यायचं. जर आम्ही कोणी या किचनमध्ये असलो तर सायलीने त्या किचनमध्ये पायही ठेवायचा नाही. आता अर्जुनला ही अट मान्य असते, त्यावेळी सायलीलाही हे मान्य असतं. सायली आता लगेच अर्जुनला थांबवते. अर्जुन जास्तच बोलत असतो, त्याला बोलते की आपण आपल्या खोलीमध्ये जाऊयात, आपण आता इथे थांबायला नको. त्यावेळी लगेच अर्जुन हा बोलतो की मिसेस सायली जरा तुम्ही थांबा, आपल्याला इथे जागा मिळवण्याचा प्रयत्न करतोय मी. आता घरातील सर्वच लोक आपापल्या खोलीमध्ये निघून जातात. त्यानंतर आता इकडे अर्जुन हा खोलीमध्ये निघून गेलेला असतो व तो वर जाऊन आता पुस्तक वाचत असतो. तेवढ्यात सायली ही पाठीमागून येते आणि ती रागात येऊन आता दरवाजा लावून घेते. त्यानंतर सायली मात्र फार चिडलेली असते. अर्जुन लगेच बोलतो की मला माहिती आहे मिसेस सायली, तुम्ही आत्ता माझ्यावरती खूप रागवला आहात, पण आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त दुसरा काही ऑप्शनच नव्हता ना. तुम्हाला माहिती आहे ना मम्माने काय सांगितलं होतं की तुम्ही किचनमध्ये जायचंही नाही, मग आपण जेवणार काय होतं, म्हणून मी अशी युक्ती लढवली. तर ती सायली ही लगेच बोलते की अजिबात मला हे आवडलेले नाही, तुम्ही असं करायला नको होतं, यामुळे घरातील सर्वांनाच त्रास होतोय आणि घरात जर चूल पेटवली असती तर त्याचा किती धूर झाला असता. अर्जुन आता लगेच लाडात येऊन म्हणतो की तुम्ही चुलीवर जरी जेवण केलं असतं तरी ते किती टेस्टी लागलं असतं आणि तुम्हाला तर माहिती आहे ना गावाकडे चुलीवरतीच जेवण करतात आणि चुलीवरचं जेवण खायला खूपच छान असतं आणि त्यात तुम्ही जेवण करणार म्हटल्यावरती त्याची टेस्ट अजूनच वाढेल. आता सायली लगेच बोलते की बास झालं, तुम्ही दरवेळी मला असं काहीतरी गोड बोलून माझ्याकडून निसटण्याचा प्रयत्न करतात. लगेच सायली बोलते की तुमचं पुस्तक वाचायचं चाललं आहे तेच वाचा आणि सायली रागात तिथून निघून जाते. मात्र अर्जुन आता त्याच्या पायाला लागल्याचं नाटक करतो. सायलीही त्याच्याशी न बोलण्याचा हट्ट धरलेला असतो, पण अर्जुनला लागलं हे समजताच ती लगेच अहो तुम्हाला काय झालं करून पायाला हात लावते. त्यानंतर अर्जुन हा हसू लागतो आणि बोलतो की मी नाटक केलं होतं, तुम्ही तर माझ्याशी बोलणार नव्हता ना. आता सायली आणि तो खाली बसलेला असतो. त्यानंतर सायली ही बोलते की मला आवरायचं आहे, त्यामुळे मी आता आवरायला घेते असं बोलून सायली ही आता झोपण्याची तयारी करत असते. अर्जुन मात्र खालीच बसलेला असतो आणि अर्जुन आता लगेच सायलीला बोलतो की मिसेस सायली आता आपल्यामध्ये या पिलोज नसतील ना. त्यावेळी सायली ही त्याच्याकडे दोन पिलो फेकून मारते आणि सकाळी आता सायली देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी गेलेली असते. मात्र पूर्णाजी तिला पाहतात आणि पूर्णाजी सायलीवरती ओरडतात. सायलीला बोलतात की तू काय करतेस इथे माझ्या देवघरात. सायली लगेच सांगते की मी देवाला वात लावतीये. पाठीमागून आता विमल आणि कल्पना या दोघीही आलेल्या असतात. इकडे पूर्णाजी सायलीवरती भडकलेल्या असतात. सायलीला त्या सांगतात की तू अजिबात माझ्या देवाला वात लावायची नाही. सायली त्यांना समजवते की माहिती आहे पूर्णाजी, तुम्ही एवढा वाईट पण नाही आहात आणि देवाची पूजा करणं यापासून कोणी कोणाला अडवू शकत नाही.
पूर्णाजी लगेच बोलतात की पण माझ्या देवाची तू पूजा करायची नाहीस, मला बाहेरच्या कुणीही माझ्या देवाला वात लावलेली चालणार नाही. कल्पना जा बघू, या घरातल्या सुनेने वात लावायची आहे, तू जाऊन लाव. आता कल्पना ही वात लावण्यासाठी जाते. सायली मात्र पाठीमागे सरते आणि हसत देवाच्या पाया पडून तिथून निघून जाते. सायली इकडे खोलीमध्ये आलेली असते आणि सायलीच्या बॅगमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते. त्यानंतर आता सायली तिच्या खोलीमध्येच त्याची स्थापना करते, त्याची पूजा करते. त्यानंतर गणपतीची आरतीही करते आणि देवाला बोलते की आत्तापुरतं तर मी तुला इथेच बसवतोय आणि असं पण गणपती सगळीकडे विराजमान असतो, त्यामुळे तुला तर माहिती आहे तुझी जागा सर्वत्रच आहे, आत्तापुरतं तू मला समजून घे, नंतर सर्व ठीक झालं की मी तुला देवघरात नेऊन ठेवेन. असं बोलून सायली आता तिथून निघून जाते. इकडे रात्री प्रियाने अश्विनला कॉल केलेला असतो आणि त्यानंतर आता ती अश्विनच्या सहानुभूतीचा गैरफायदा घेते. अश्विनला आता स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवणार असते. अश्विनला आता ती कॉल करते आणि त्यानंतर अश्विनला बोलते की अश्विन, तुझ्या ओळखीचा कोणी सायकॅट्रिक आहे का? त्यावरती अश्विन बोलतो की पण तुला का हवं आहे, काय झालंय तुला? पण इकडे ती मी नंतर सांगते असं बोलून सकाळी तुझ्या केबिनमध्ये भेटायला येते असंही सांगून ती कॉल ठेवते. इकडे सायलीची पूजा झाल्यानंतर सायली आता अर्जुनला उठवण्यासाठी जाते. अर्जुन आता झोपेतून उठतो आणि बोलतो की 8 तास मी तुमच्यापासून लांब राहणार, मला अजिबात ऑफिसला जायची इच्छा नाही आहे. पण सायली आता त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. अर्जुन आता बोलतो की मी कॉफी केव्हाच सोडली, तुम्ही इथे नव्हतात मग कॉफी करणारी कोण नव्हती म्हणून माझी कॉफीची सवयच सुटून गेली. पण सायली बोलते की मग मी आता आली आहे ना, आतापासून तुम्हाला नक्की सवय लागेल. आणि इकडे अर्जुनने सायलीसाठी मोबाईलही आणलेला असतो आणि दर अर्ध्या तासाला मला कॉल करत राहा असंही सांगितलेलं असतं. तिकडे मधुभाऊंना आता जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न त्यांचाच वकील करत असतो. आता तो महिपतशी मिळालेला असतो. मधुभाऊ आता खूप घाई गडबडीत पोलीस स्टेशनमध्ये निघालेले असतात. तितक्यात आता त्यांच्या वकिलाचा त्यांना कॉल येतो आणि ते सांगतात की मधुभाऊ तुम्ही आता कुठे चालला आहात? मधुभाऊ सांगतात की मी आता पोलीस स्टेशनमध्ये सही करण्यासाठी निघालो आहे, कोर्टामध्ये सांगितलं आहे तसं. पण तुम्हाला माहिती आहे का वकील साहेब, मी एक दिवसही सही करायची अजिबात चुकवलेली नाही, मी नियमितपणे सही करतोय. मात्र त्यांच्या वकिलाला ते नको असतं, कारण त्यांनी जर सही केली नाही तर मधुभाऊ केस हारतील, त्यानंतर साक्षी जिंकून जाईल, मग साक्षीवरचं धोकाही टळेल असं आता त्यांना वाटलेलं असतं. म्हणून ते आता तुम्ही आज सही करायला जाऊ नका असं त्यांना सांगतात. मधुभाऊ पुन्हा पुन्हा खात्री करून घेत असतात, पण ते त्यांना आता पटवून देतात की सही केली नाही तरी चालते. इकडे आता अर्जुनला समजतं की मधुभाऊंचा वकील हा महिपतला मिळालेला आहे, त्यामुळे आता अर्जुन मधुभाऊंना या सर्वातून कसं वाचवेल हे पाहणंही फारच रंजक ठरणार आहे. पण इकडे सायली आता तिची त्या घरामध्ये जी आधी जागा होती ती ती परत मिळवू शकेल का, का प्रिया अजून नवीन कोणतं संकट घेऊन येईल, हेही पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.